एका गांभीर्यपूर्वक आणि आदरयुक्त अशा व्यक्तींच्या एकंदर जीवनपटावर एका उच्च स्तरावर चर्चा चालू असताना मोठं मन करून त्यांची स्तुती करण्यापेक्षा छोटं मन करून कोणी आमच्या मोठ्या नेत्याला खाली पाडायला बघत असेल तर हे सभागृह ते सहन करणार नाही. मी जयंतरावांना सांगतो, तुम्ही असं समजू नका की तुमच्या भाषणातल्या प्रत्येक मुद्द्याला काय वास आहे, कुठला हेतू त्याच्या मागे, कुठली उपरोधिक भाषा त्याच्या मागे. मी समजत होतो की फार मोठ्या उंचीचे आपण आहात आणि आहात, पण इतका क्षुद्रपणा या भाषणात आपण करणार असाल तर आम्हाला हे भाषण ऐकायचं नाहीये. मी विरोधी पक्षनेत्यांना विनंती करतो, आदरणीय शरदरावांबद्दल इथे चर्चा झाली, अरे या मोठ्या व्यक्तींबद्दल मोठा मन करून जयंतराव बोलायचं असतं, इतकं कुचकटपणाने बोलून समोरच्या आमची मनं दुखवण्याचं काम आपण करणार असाल तर या सभागृहामध्ये अध्यक्ष महाराज यांची अशी उपरोधिक वाक्य या सभागृहाच्या पटलावर काढून टाका. आणि त्यांना अजितदादा आपल्याकडे बोलायला कोण नाही का? आपल्याकडे हे भाषण करत असताना एकीकडे इंदिराची स्तुती करायची आणि सगळे सभागृह करतोय आणि दुसरीकडे नाव न घेता नरेंद्र मोदींवर टीका करायची, हे षडयंत्र जयंतराव आम्ही चालू देणार नाही आपल्याला सांगतो. अरे हिंमत असेल तर बाहेर येऊन बोला, तुमचा ऐकायला कुत्रा उपस्थित राहत नाही, म्हणून या सभागृहाचा फायदा घेऊन तुम्ही जर असं बोलणार असाल तर अजितदादा आपण गटनेत्यात, आपण योग्य समज द्या. जयंतराव कसं बोलतात, कुठे बोलतात, किती बोलतात, पंचवीस वर्ष आम्ही पण ऐकतोय. त्यांच्या भाषणाचा घाणवास हा सगळ्या जगभर राहील, मी तुम्हाला सांगतो. उपरोधकपणे बोलायचं लायकी आहे का त्यांची पत करायची आपली स्वतःची, ज्यांनी एवढं कर जयंतराव हो तुम्ही थांबा. जयंतराव मी आज आठवण करून देतो, आपले वडील राजाराम बापूंबरोबर काम केलेला मी कार्यकर्ता आहे. आपण rashtrawadi चे नेते आहात, या राज्याचे मंत्री होतात. आम्ही असं आजही समजून चालतो की आपली उंची मोठी आहे. कशाकरता दुसऱ्याच्या अंगावर चिखल उडवण्याचं काम आपण करतात? स्वतः बरबटलेले हात असतील त्यांना चिखल उडवण्याचा अधिकार पण नसतो. हे सभागृह एका वेगळ्या उंचीवर जात असताना विरोधी पक्षनेते या पद्धतीने या ठरावाचा फायदा घेऊन कोणी राजकारण करणार असेल तर हे सभागृह आम्ही हे सहन करणार नाही. याच्याकरता हा प्रस्ताव आणला. हा प्रस्ताव आणण्यामागचा हेतू की या मोठ्या लोकांची स्तुती आणि आदर्श आपल्या पुढे ठर. हिंमत असेल राजकारण तर करायला राजकारण आम्ही तयार आहोत. अरे जय होईल नाही तर पराजय होईल, पण एवढ्या पराजयाने हादरून जाऊन ग्रामपंचायत गेली, पंचायत समिती गेली, जिल्हा परिषद गेली, सांगली गेलं, maharashtra गेलं, म्हणून असा आडून डाव मारण्याची हिंमत आपण जर कराल तर ही जनता तुम्हाला देखील धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं दादा या पद्धतीने चाललेलं बरोबर नाहीये. आपण ज्येष्ठ आहात, आपण आपल्या समज द्या. अध्यक्ष महाराज, विषय संपलाय. संपण्यापूर्वी माझी एकच अपेक्षा आहे सभागृहाकडनं की एका मोठ्या व्यक्तिमत्वाच्या जन्मशताब्दीचं गुणगान गात असताना इतक्या खालच्या पातळीवर जाऊन अप्रत्यक्षरित्या कोणाची टीका करण्याचं काम आणि ती संधी या सभागृहात कोणी घेऊ नये, कुठल्याच पक्षाच्या लोकांनी घेऊ नये. आणि म्हणून जे भाषण झालं, Rashtrawadi कडे अनेक मंडळी आहेत भाषण करणारी, एकच पोपट आहे असं नाही, बोलू शकतात दुसरेही चांगले. त्यामुळे माझी विनंती आहे की हे सभागृहातलं वातावरण पाहता आणि या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर केलेली अप्रत्यक्ष टीका पाहता आम्हाला विद्वान, अत्युच्च शिक्षित, प्रभूषित जयंतरावांचं भाषण ऐकण्याची इच्छा नाहीये. त्या सभागृहाच्या भावना नाही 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 त्या सभागृहाच्या भावना आपण लक्षात घ्या आणि त्यांचं कामकाजातले सगळे भाषण शब्द काढून टाका. ना, आम्ही आम्हाला चालणारच नाही. खान साहेब, आपण कृपा करून बोलू नका, आपण कृपा करून आपण बोलू नका. आणि म्हणून विरोधी पक्षनेते मी आपल्याला विनंती करतो, आदरणीय अजितदादा आपण गटनेते आहात, आपल्याला विनंती करतो की हे असं वातावरण सभागृहात राहणं बरोबर नाही. आपलं मन मोठे, आपण उठून दिलगिरी व्यक्त केली, पण शेवटी बाण सुटला तो सुटला, मनातलं काय आहे ते पाप बाहेर आलं वेगळ्या निमित्ताने, हे सभागृह हे सहन करणार नाही, कारण ते देशाचे पंतप्रधान आहेत. भारतीय जनता पार्टीचे तर नेते आहेतच, पण साऱ्या देशाचे पंतप्रधान आहेत. एकीकडे एका पंतप्रधानांचा चांगला उल्लेख करत असताना या संधीचा फायदा घेऊन दुसऱ्या पंतप्रधानांवर कोणी अशा प्रकारे चिखलफेक करत असेल, हे ऐकण्याकरता आम्ही या सभागृहात बसलो नाही. आणि म्हणून यांचा सभागृहातलं कामकाज काढून टाकावं.